थेट जाऊयात नागपूरमध्ये, मुख्यमंत्री बोलतात तिरंगा रॅलीमधून.
ते भारतीय सेनेच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आपण एकत्रित आलो आहोत. भारतीय सेनेला धन्यवाद देण्याकरता आपण एकत्रित आलो आहोत. भारतीय सैन्याला सांगण्याकरता की आम्हाला तुमचा अभिमान आहे, तुमच्यावर आम्हाला गर्व आहे, तुम्ही आमचे गौरव आहात, हे सांगण्याकरता ही तिरंगा यात्रा आपण काढलेली आहे. मला अतिशय आनंद आहे की या खापरखेड्याला या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीच्या या भागामध्ये आपण ही यात्रा काढली. आम्ही निर्णय केला, अरे शहरामध्ये तर खूप यात्रा निघाल्या, गावोगावी यात्रा निघाली पाहिजे. आमच्या सैनिकांना समजलं पाहिजे की गावातला प्रत्येक आमचा देशभक्त नागरिक हा आमच्या सैन्याच्या पाठीशी आहे, सैनिकांच्या पाठीशी आहे. आणि बंधू भगिनींनो, सगळ्यात महत्वाचं या युद्धाने काय दाखवून दिलं, ते दाखवून दिलं भारताची ताकद. कारण या युद्धामध्ये वापरलेले सगळे मिसाईल, सगळे ड्रोन मेक इन इंडिया होते, भारतात तयार झालेले होते.
तिरंगा रॅलीमधून मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते.
सेफ हाऊस तयार केले होते. त्यांना असं वाटायचं इथपर्यंत तर भारताची सेना पोचूच शकणार नाही. मसूद अझहर सारखे त्यांचे आतंकवादी यांचे मोठे मोठे प्रशिक्षण केंद्र देखील त्या भागात चालत होते. कसाब सारखा एक हरामखोर ज्या ठिकाणी प्रशिक्षित झाला ते केंद्रही तिथेच चालत होतं. ऑपरेशन सिंदूर मध्ये भारतीय सेनेने, वायुसेनेने त्या ठिकाणी थेट हल्ला केला आणि हे 9 ठिकाणं जमीन दोस्त करून टाकले आणि त्या मसूद अझहरचे 14 परिवारातले लोक त्या ठिकाणी यमसदनी पाठवण्याचं काम हे आमच्या भारतीय सेनेने करून दाखवलं. ज्यांनी आमच्याकडे बॉम्बस्फोट केले त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर हे पूर्णपणे नेस्तनाबूत करण्याचं काम त्या ठिकाणी भारतीय सेनेने करून दाखवलं. आणि एवढंच नाही, त्यानंतर पाकिस्तानने हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर त्याला मुंहतोड जवाब भारताच्या सेनेने दिला. मला सांगताना आनंद वाटतो, भारताची डिफेन्स सिस्टीम इतकी चांगली होती, पाकिस्तानचा एकही हल्ला सफल झाला नाही.
पाकिस्ताननी 600 ड्रोन हल्ले केले, ते सगळेच्या सगळे ड्रोन आकाशातच आम्ही मोडून टाकले. पाकिस्तानने विमानाने हल्ला केला, त्यांची सगळी विमानं आकाशातच त्या ठिकाणी उडवून टाकण्याचं काम हे आमच्या सेनेने केलं. एकही हल्ला पाकिस्तानचा यशस्वी होऊ शकला नाही. पण त्याच वेळी जवाबी हल्ला भारताने केला तर पाकिस्तानचे जेवढे सैन्य तळ होते त्याचे तुकडे तुकडे झाले, ते तहस नहस झाले, ते मातीत मिळवण्याचं काम हे भारताने करून दाखवलं. आमचा ब्रह्मोस ज्यावेळी त्या ठिकाणी जात होता त्याची काठ पाकिस्तान जवळ नव्हती. ब्रह्मोस मिसाईलने ज्या प्रकारे पाकिस्तानचे एअर बेसेस तोडफोड करून टाकले, पाकिस्तानच्या लक्षात आलं आता भारतासोबत आपण लढाई करू शकत नाही. आणि म्हणून पाकिस्तानने जगातल्या देशांना विनंती करणं चालू केलं, तुम्ही भारताला सांगा, तुम्ही भारताला सांगा, युद्धबंदी करून द्या, युद्धबंदी करून द्या. काही देशांनी आपल्याला विनंती केली की युद्धबंदी करा. आपण सांगितलं, पाकिस्ताननी स्वतः गुडघे टेकले आणि आम्हाला फोन केला आणि आम्हाला विनंती केली तर आम्ही युद्धबंदी करू, तुमच्या म्हणण्यावर आम्ही युद्धबंदी करणार नाही. आणि शेवटी पाकिस्तानला गुडघे टेकावे लागले आणि पाकिस्तानच्या सैन्य अधिकाऱ्यांनी आपल्याला फोन केला आणि सांगितलं आम्ही युद्धबंदी करतो, तुम्हाला ही विनंती आहे, आता हे युद्ध आम्ही लढू शकत नाही, ही युद्धबंदी तुम्ही देखील मान्य करा. आपण युद्धबंदी मान्य केली, पण त्यांना सांगितलं याच्यानंतर एक जरी हल्ला झाला तरी ते युद्ध समजून आम्ही तुमच्यावर हल्ला करू. यानंतर कोणीही आतंकवादी गतिविधी केली तर तुम्हाला हे म्हणता येणार नाही फलाण्या संघटनेने केली, ठिकाण्या संघटनेने केली. आम्ही हे समजू ही पाकिस्ताननी केलेली आतंकवादी कारवाई आहे आणि पुन्हा तुम्हाला घुसून मारू, हे भारताने ठणकावून त्या ठिकाणी पाकिस्तानला सांगितलं आणि त्यानंतर हा युद्धविराम झाला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, भारताच्या सेनेने जे शौर्य दाखवलं, अरे पाकिस्तान रोज खोटं बोलत होता, पण New York times, Washington post सारख्या आंतरराष्ट्रीय पेपरने ज्यावेळेस फोटो छापले आणि पाकिस्तानचे त्या ठिकाणी एअर बेसेस, पाकिस्तानच्या वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी सोयी या उद्ध्वस्त झालेल्या दाखवल्या, त्यावेळी पाकिस्तानला दाखवायला तोंड उरलं नाही आणि पाकिस्तानच्या लक्षात आलं हिंदुस्थानच आपला बाप आहे, आपण हिंदुस्थानच्या पुढे जाऊ शकत नाही.
आणि म्हणून आज आपण एकत्रित आलो आहोत ते भारतीय सेनेच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आपण एकत्रित आलो आहोत. भारतीय सेनेला धन्यवाद देण्याकरता आपण एकत्रित आलो आहोत. भारतीय सैन्याला सांगण्याकरता की आम्हाला तुमचा अभिमान आहे, तुमच्यावर आम्हाला गर्व आहे, तुम्ही आमचे गौरव आहात, हे सांगण्याकरता ही तिरंगा यात्रा आपण काढलेली आहे. मला अतिशय आनंद आहे की या खापरखेड्याला या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीच्या या भागामध्ये आपण ही यात्रा काढली. आम्ही निर्णय केला, अरे शहरामध्ये तर खूप यात्रा निघाल्या, गावोगावी यात्रा निघाली पाहिजे. आमच्या सैनिकांना समजलं पाहिजे की गावातला प्रत्येक आमचा देशभक्त नागरिक हा आमच्या सैन्याच्या पाठीशी आहे, सैनिकांच्या पाठीशी आहे. आणि बंधू भगिनींनो, सगळ्यात महत्वाचं या युद्धाने काय दाखवून दिलं, ते दाखवून दिलं भारताची ताकद. कारण या युद्धामध्ये वापरलेले सगळे मिसाईल, सगळे ड्रोन मेक इन इंडिया होते, भारतात तयार झालेले होते, भारतीयांनी तयार केलेले होते. आता जग म्हणताय आम्हालाही तुम्ही हे द्या. म्हणजे नवीन भारत कुठला आहे? हा घुसून मारणारा नवीन भारत, हा स्वतःच्या भरोशावर आत्मनिर्भर भारत. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी माननीय मोदीजींनी जो आत्मनिर्भर भारत तयार केलाय.